शीर्षक तुझीच मी अशी ही भाग 10. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की प्रिया तशीच तिच्या हातातील फोनकडे बघत असते. तेवढ्यात त्या मुलांच्या आवाजाने प्रिया भानावर येते आणि घाबरून त्यांच्याकडे न बघता पटपट पुढे चालू लागते. ते मुले पण तिच्या मागे चालत गाणं गात असतात. त्यापैकी एक मुलगा म्हणतो, भीगे ओठ तेरे. त्यानंतर दुसरा मुलगा म्हणतो, काय कमाल दिसते यार, म्मा. ते मुले एक दुसऱ्यांना टाळी देत बोलतात. तेवढ्यात तिसरा मुलगा म्हणतो, ये बघतोस काय, पकड तिला. त्यांचं बोलणं ऐकून प्रियाच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळतं. प्रिया घाबरून वाट मिळेल तिकडे पळू लागते. तसे ते मुलेही तिच्या मागे पळू लागतात. आता पुढे प्रिया तशीच पळता पळता अंशला कॉल करत असते, पण अंश कॉल उचलत नसतो. प्रिया तशीच पळत असते. पळता पळता ठेच लागून पडते. प्रिया आई ग म्हणून विव्हळते. प्रिया कशीबशी उठून उभी राहते. समोर बघते तर ते मुले तिच्याजवळ पोहोचलेले असतात. प्रिया घाबरून एक एक पाऊल मागे सरकत असते. तसे ते मुले क्रूर हसत प्रियाजवळ येत असतात. एक जण प्रियाची ओढणी हिसकावून घेतो. तसं प्रिया त्याच्या कानाखाली मारते. प्रियाने मारल्याने तो मुलगा जास्तच चवताळून तिचे केस पकडून तिला जवळ खेचतो. तशी प्रिया सुटण्यासाठी धडपडत असते, पण त्याची पकड मजबूत असते. दोघे मुले हसत असतात. तो मुलगा म्हणतो, काय ग मला मारतेस, दाखवतोच तुला. असं म्हणून तो मुलगा जोरात प्रियाचे केस ओढतो. प्रिया विव्हळतच, आई ग, प्लीज प्लीज मला जाऊ द्या. प्रिया त्या मुलांना विनवणी करत बोलते, पण ते मुले तिच्यावर हसत असतात. दुसरा मुलगा म्हणतो, काय दिसते यार, लई आवडली आपल्याला. तो मुलगा फिदी फिदी हसत बोलतो. त्या मुलाचं बोलणं ऐकून प्रियाला राग येत असतो. शेवटी प्रिया त्या मुलाच्या दोन्ही पायांच्या मध्ये लात मारते. तसं त्या मुलाची पकड सुटते आणि प्रिया त्याच्या पकडीतून सुटून पळू लागते. तो मुलगा विव्हळत खाली पडतो. तो मुलगा म्हणतो, ए सर्जा, ए मंग्या, बघतोस काय, पकड तिला. खाली पडलेला मुलगा ओरडत बोलतो. प्रिया अंधारात वाट मिळेल तिकडे पळत असते. तेवढ्यात समोरून एक कार भरधाव वेगाने येत असते. प्रिया घाबरून डोळ्यावर हात ठेवत जोरात किंचाळते. तेवढ्यात तो कारवाला ब्रेक दाबतो. कार प्रियाच्या पुढ्यात येऊन थांबते. तो रागातच बाहेर येऊन प्रियावर ओरडतो. तो कारवाला म्हणतो, ओ मिस, तुम्हाला मरण्यासाठी माझीच गाडी सापडली का? तो रागात प्रियाला बोलतो. प्रियाला आवाज ओळखीचा वाटतो. म्हणून प्रिया हळूच हात खाली करून समोर बघते तर साक्षात तिचा मॉन्स्टर नवरा तिच्यासमोर उभा असतो.
प्रियाला अशा अवस्थेत बघून अंश शॉक होतो. तो काही बोलणार तेवढ्यात ते तीन मुले पण प्रियाजवळ येऊन पोहोचतात. सर्जा म्हणतो, ए हिरो, तू कोण आहेस? चल निघ इथून, ती मुलगी आमची शिकार आहे. त्यांचं बोलणं ऐकून अंश रागात हाताच्या मुठी आवळतो. अंश, अंश प्लीज, प्लीज वाचव मला. प्रिया अंशच्या जवळ येत बोलते. तो मुलगा म्हणतो, ए निघ ना, नाहीतर तुला जर ही पाहिजे असेल तर आमच्यासोबत तू पण मजा घे. असे म्हणत तो मुलगा प्रियाजवळ येऊ लागतो. हिंमत असेल तर हिला हात लावून दाखव. अंश रागात त्या मुलांकडे बघत बोलतो. तसे तो मुलगा पुढे येऊन प्रियाचा हात पकडणार तेवढ्यात अंश त्याचा तोच हात धरून पिरगाळतो. तो मुलगा आ आ करत जोरात किंचाळतो तसा सर्जा पुढे येऊन अंशला धक्का देतो आणि त्या मुलाला पकडत विचारतो. मंग्या आणि सर्जा त्या तिसऱ्या मुलाला एकत्रच विचारतात, ए मन्या, तू ठीक आहे ना? मन्या म्हणतो, हो हो मी ठीक आहे. मन्या स्वतःला सावरत बोलतो. सर्जा, ए तुझ्या तर. असं म्हणत सर्जा आणि मंग्या अंशच्या अंगावर धावून जातात. तसा अंश सर्जाच्या पोटात जोरात लाथ मारतो आणि मंग्याच्या तोंडावर पंच मारतो. तसे सर्जा आणि मंग्या धडपडत खाली पडतात. एवढ्यात मन्या मागून अंशला लाथ मारतो. अंश बेसावध असल्याने खाली पडतो. मन्या अजून पुढे येणार तर अंश उडी घेत उभा राहतो आणि मन्याची कॉलर पकडून त्याला तोंडावर मारू लागतो. अंश मन्या, मंग्या आणि सर्जाला धू धू धुवून काढतो. प्रिया लांब उभी राहून भरल्या डोळ्यांनी अंशकडेच बघत विचार करत असते. मी कॉल केला तर माझं काही न ऐकता कॉल कट केला. आज जर अंश वेळेवर आला नसता तर माझं काय झालं असतं? विचार करूनच प्रियाच्या अंगावर काटा येतो. मंग्या, सर्जा आणि मन्या अंशचा मार खाऊन अर्धमेले झालेले असतात. अंश प्रियाकडे बघत म्हणतो, ए बघतेस काय, पोलिसांना कॉल कर. पोलिसांचं नाव ऐकून मंग्या तर जीव मुठीत घेऊन पळून जातो, पण अंश दोघांना पकडतो. सर्जा आणि मन्या अंशला गयावया करू लागतात. मन्या म्हणतो, साहेब माफ करा, इथून पुढे आम्ही असं काही करणार नाही. तो सर्जाला इशारा करत बोलतो. सर्जाही दुजोरा देत म्हणतो, हो साहेब, आम्ही असं काही करणार नाही. आम्ही मॅडमची माफी मागतो, आम्हाला पोलिसात देऊ नका. ही तुमच्या तावडीत सापडली होती तेव्हा तिनेही अशीच विनवणी केली असेल, मला सोडा, मला जाऊ द्या, पण तुम्हाला तिची दया आली नसेल, हो ना? अंश त्यांच्याकडे रागात बघत बोलतो. तसे ते दोघे मान खाली घालतात.
प्रिया इकडे ये, अंश जोरात बोलतो. तशी विचारात मग्न असलेली प्रिया दचकून भानावर येते. प्रिया इकडे ये, अंश परत तिला आवाज देतो. तशी प्रिया भीत भीत अंश जवळ येते. मार त्यांना, अंश प्रियाकडे बघत बोलतो. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्याला जास्तच वाईट वाटतं आणि त्या दोघांचा जास्तच राग येतो. मी मी प्रिया अडखळत बोलत असते. प्रिया मी बोललो मार त्यांना, अंश तिच्याकडे रागात बघत बोलतो. तशी प्रिया मन्याच्या कानाखाली मारते. ह्याला पण मार, अंश सर्जाला समोर करत बोलतो. तशी प्रिया त्याला पण मारते. अजूनही तशीच घाबरट आहेस जशी कॉलेजमध्ये होतीस, अगदी तशीच, अंश प्रियाकडे बघत बोलतो. आता इकडे बघ, अस्सं मारतात, असं बोलून अंश मन्या आणि सर्जाला एक एक पंच मारतो आणि त्या दोघांना बोलतो. तुम्ही दोघे काय रे, तुमच्या घरी आई वडिलांनी हेच संस्कार केले का तुमच्यावर, जे तुम्ही मुलींना घाणेरड्या नजरेने बघता? आज तुमच्यासारख्या नराधमांमुळेच स्त्री सुरक्षित नाही आहे. इथून पुढे जर कुठल्या मुलीकडे वाईट नजरेने बघितलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही, अंश त्यांना धमकी देत बोलतो. तेवढ्यात पोलीस येतात आणि मन्या आणि सर्जाला घेऊन जातात. आता फक्त तिथे अंश आणि प्रिया हे दोघेच असतात. प्रिया अजूनही भरल्या डोळ्यांनी अंशकडे बघत असते. अंश पटकन प्रियाला ओढून मिठीत घेतो. प्रियाला काय झालं कळत नाही, पण लगेच अंशच्या स्पर्शाने भानावर येत प्रिया अंशच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करत असते. तसा अंश तिला अजूनच घट्ट मिठी मारतो. अंश, अंश सोड मला. मी किती तुला विनवणी करत होते माझ्यासोबत ये म्हणून, पण तू नाही आला. मगाशी मी तुला कॉल केला तेव्हाही काही ऐकून न घेता फक्त कुठे आहेस एवढं विचारून कॉल कट केलास, प्रिया रडत त्याला ढकलत बोलते. तसे अंश तिचे हात पकडून कवटाळून घेतो. खूप वेळ प्रिया रडत असते. रडत रडत प्रिया अंशच्या मिठीत बेशुद्ध पडते. हे प्रिया, डोळे उघड, प्रिया, अंश घाबरून तिला आवाज देत असतो, पण प्रिया काहीच हालचाल करत नाही. अंश तिला उचलून कारमध्ये ठेवतो आणि खाली पडलेल्या तिच्या शॉपिंग बॅग्स पण कारमध्ये टाकतो. अंश कारमध्ये बसून कार स्टार्ट करून घराकडे घेतो. मध्ये मध्ये अंश प्रियाकडे बघत असतो. थोड्याच वेळात अंश घरी पोहोचतो. कार पार्क करून तो प्रियाला उचलून बेडरूममध्ये आणून अलगद बेडवर झोपवतो. अंश प्रियाजवळ बसून एकटक तिच्याकडे बघत असतो. प्रियाचा चेहरा कोमेजून गेलेला असतो. खाली पडल्यामुळे प्रियाच्या हाताला खरचटलेले असते. प्रियाला ह्या अवस्थेत बघून अंशला स्वतःचाच राग येत असतो. अंश मनातच बोलतो, का मी प्रियासोबत गेलो नाही? मी जर तिच्यासोबत असतो तर आज तिची ही अवस्था नसती. अंश प्रियाकडे एक नजर बघून बेडजवळील टेबलवर रागात हात आपटतो. त्यामुळे टेबलवरील काचेचा पाण्याचा जार खाली पडून फुटतो. त्या आवाजाने प्रिया दचकून जागी होते. तिची नजर सगळीकडे भिरभिरत असते. अंश पटकन प्रियाजवळ येऊन बसतो. हे प्रिया, रिलॅक्स. आपण आपल्या घरी आहोत. अंश प्रियाचा हात हातात घेत बोलतो. प्रिया रागात अंशच्या हातातून तिचा हात काढून घेते आणि चेहरा फिरवून बसते. अश्रू तिच्या डोळ्यातून वाहत असतात. हे प्रिया, I am sorry. अंश प्रियाचा चेहरा स्वतःसमोर करत तिचे डोळे पुसत बोलतो. पण प्रिया काहीच बोलत नाही. फक्त त्याच्याकडे बघत असते. अंशच्या डोळ्यात तिला प्रेम, काळजी, पश्चाताप दिसत असते. प्रियाच्या अशा एकटक बघण्याने अंश लगेच नजर वळवून घेतो. प्रिया, मला माफ कर. परत मी असं तुला एकटीला कुठे जाऊ देणार नाही. अंश दुसरीकडे बघत बोलतो. It's okay Ansh. Priya बेडवरून उठत बोलते. पण अजूनही तू तशीच घाबरट आहेस जशी आधी होतीस. भीगी बिल्ली. अंश प्रियाला हसवण्यासाठी बोलतो. तुला तर आता मी सोडत नाही. असे म्हणत प्रिया बेडवरची उशी उचलून अंशला मारू लागते. हे प्रिया, हळू ना, लागतंय. अंश स्वतःला वाचवत हसत बोलतो. लागावं म्हणूनच मारते. असे म्हणत प्रिया त्याला परत मारू लागते. पण लगेच तिला कॉलेजमधील तिच्या आणि अंशच्या आठवणी आठवतात. प्रिया अंशला मारायचं थांबवून त्याच्याकडे बघते तर अंश तिच्याकडेच बघत असतो. दोघांची नजरानजर होते. पण अंश लगेच भानावर येत तिथून निघून जातो. प्रिया त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहते. प्रिया फिरून थकलेली असते. ती तशीच बेडवर आडवी होते. आज काय काय झालं हे सर्व तिच्या डोळ्यासमोर झरझर येतं. पण सर्व विचार झटकून प्रिया डोळे मिटून घेते. तसा अंशचा चेहरा तिच्यासमोर येतो तशी प्रिया गालात हसत मनात बोलते. कधी कळेल रे अंश तुला माझं प्रेम? पण जेव्हा कळेल तेव्हा मी तुझ्यापासून दूर गेलेली असेल. प्रिया बोलते. प्रिया विचार करतच झोपी जाते. खूप उशिरा अंश बेडरूममध्ये येतो आणि झोपलेल्या प्रियाकडे बघत डोळे मिटून घेतो. पक्ष्यांच्या किलबिलाटाने प्रियाला जाग येते. प्रिया आळोखे पिळोखे देत उठून बसते. तिची नजर शेजारी जाते तर अंश अगदी शांत झोपलेला असतो.
प्रिया त्याला बघून गालात हसते आणि उठून फ्रेश व्हायला जाते. स्वतःचं आवरून प्रिया किचनमध्ये नाश्त्याची तयारी करायला जाते. हाताला लागलेले असल्याने प्रियाला दुखत असते. प्रिया कशीतरी नाश्ता बनवत असते. तेवढ्यात अंश त्याचं आवरून खाली येतो. त्याला प्रिया हॉलमध्ये कुठेच दिसत नाही म्हणून अंश किचनमध्ये डोकावतो तर ती नाश्ता बनवत असते. प्रिया, तू राहू दे, तुझ्या हाताला लागलं आहे, मी काहीतरी ऑर्डर करतो. अंश प्रियाजवळ येत बोलतो. अरे फक्त खरचटलं आहे, जास्त काही नाही, मी बनवते नाश्ता, तू बस. प्रिया बोलते. काय बनवत आहेस? अंश तिथेच किचन ओट्यावर बसत बोलतो. पोहे. प्रिया बोलते. अंश ओके बोलतो. प्रिया पोहे बनवेपर्यंत अंश तिथेच बसलेला असतो. प्रिया दोघांना प्लेटमध्ये पोहे सर्व्ह करते. दोघे थोडंफार बोलत नाश्ता करतात. नाश्त्यानंतर अंश उठून बेडरूममध्ये निघून जातो. आजची सकाळ प्रियासाठी नेहमीपेक्षा वेगळी असते, कारण आज अंशने तिचा अपमान केला नसतो की तिच्यावर रागावलेला नसतो. त्यामुळे प्रिया निवांत असते. प्रिया हॉलमध्ये टीव्ही पाहत असते. एवढ्यात बेल वाजते. प्रिया उठून दरवाजा उघडते. समोर एक मुलगा गुलाबांचा बुके घेऊन उभा असतो. तो मुलगा प्रियाला बुके देऊन निघून जातो. प्रिया प्रश्नार्थक नजरेने त्या बुकेकडे बघत असते. हा बुके कोणी दिला? कदाचित अंशने. पण तो का देईल मला बुके? प्रिया स्वतःशीच बोलत बुके बघत असते. एवढ्यात अंश येतो आणि तो बुके घेत निघून जात असतो. अरे अंश, हा बुके कोणी पाठवला? प्रिया अंशला बोलते. तुला काय करायचं आहे? तू तुझं काम कर. अंश तिरसटपणे बोलतो व बेडरूममध्ये निघून जातो. प्रिया त्याच्याकडे बघत तोंड वाकडं करते. मॉन्स्टर कुठला, आता तर ठीक होता, मध्येच काय झालं याला? जाऊ दे, मला काय, दिला असेल कोणी. प्रिया सोफ्यावर बसत परत टीव्ही पाहत बसते. बेडरूममध्ये अंश बुके समोर ठेवून विचार करत असतो. माझे आणि प्रियाचे लग्न झाल्यापासून कोणीतरी आमच्यावर नजर ठेवून आहे. जेव्हा बाहेर जाईल तेव्हा कोणीतरी पाठलाग करत असतो. कोण असेल तो? काल पण रात्री प्रियासोबत ती घटना घडली तेव्हा एक व्यक्ती तिथे होती जी प्रियाला वाचवायला आली होती, पण त्याच्या आधी मी पोहोचलो आणि ती व्यक्ती गायब झाली. कोण असेल तो जो रोज सकाळी बुके पाठवतो? असेल कोणी हिचा बॉयफ्रेंड, मला काय करायचं आहे? अंश रागात तो बुके उचलून खिडकीतून बाहेर फेकून देतो. त्याला खूप राग आलेला असतो. असेच 2 दिवस जातात. रात्री वैदेही, शेखर आणि करण वापस येतात. त्यांना बघून प्रिया खूप खुश होते आणि पळतच येऊन वैदेहीला मिठी मारते. त्याही तिला हसत जवळ घेतात.
Mom, I miss you, Priya बाजूला होत बोलते. I miss you too बेटा, वैदेही प्रियाच्या कपाळावर किस करत बोलते. तेवढ्यात करण बोलतो, वहिनी, this is not fair. तुम्ही मला विसरलात, मीही इथेच आहे. ओय जळका बिब्बा, I miss you, Priya त्याचा गाल ओढत बोलते. तसा करण खुश होत बोलतो, वहिनी, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. कुठे? प्रिया विचारते. एक मिनिट, मी आलोच, म्हणत करण बाहेर जातो. तेवढ्यात अंश खाली येतो. मॉम, डॅड, सून आली की तुम्ही मला विसरलात, अंश चिडत बोलतो. नाही रे अंश, तू तर माझा लाडोबा आहे, वैदेही त्याला जवळ घेत बोलते. मॉम, डॅड, आता मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही, अंश बोलतो. असे कसे चालेल, काम असते, जावेच लागते, शेखर अंशला समजावत बोलतात. चला, आम्ही फ्रेश होऊन येतो, वैदेही बोलतात. ओके मॉम डॅड, थोडा आराम पण करा, अंश बोलतो. ओके, करण आणि तुम्ही गप्पा मारा तोपर्यंत, असे बोलून वैदेही आणि शेखर बेडरूममध्ये निघून जातात. तेवढ्यात करण येतो. त्याच्या हातात छोटा पपी असतो. त्या पपीला पाहून प्रिया खूप खुश होत त्याला घ्यायला जाते. एवढ्यात अंश करणच्या हातातून तो पपी घेतो आणि प्रियाकडे रागात बघतो. प्रिया अंशकडे बारीक तोंड करून बघत असते, तर करण एकदा अंशकडे तर एकदा प्रियाकडे बघत असतो. दादू, हा पपी वहिनीसाठी आणला आहे मी, करण बोलतो. हा माझा पपी आहे, अंश त्याला शांतपणे पण रागात बोलतो. अंश, हा पपी मीच तुला बर्थडे गिफ्ट केला होता, प्रिया रागात अंशला बोलते. हो केला होतास, पण आता हा पपी फक्त माझा आहे. तू ह्याच्या जवळ पण फिरकायचं नाहीस, अंश रागात बोलतो. अंश, हा पपी माझा पण आहे, प्रिया काकुळतीने बोलते. हा तुझा पपी होता, पण आता फक्त माझा आहे आणि मला कोणी माझ्या वस्तूंना हात लावलेला आवडत नाही. त्यामुळे तू लांब राहा याच्यापासून, समजलं? अंश बोलतो. अंश, मी तुझी बायको आहे, त्यामुळे तुझं जे काही आहे ते माझं पण आहे, प्रिया डोळ्यातलं पाणी अडवत बोलते. ओ रिअली? माझी बायको? तू विसरतेस की मी तुझ्यासोबत लग्न फक्त माझ्या मॉमसाठी केलं आहे आणि मी तुला माझी बायको मानत नाही, अंश रागात बोलतो आणि तिथून पपीला घेऊन निघून जातो.
प्रिया तिथून पळतच बेडरूममध्ये जाते आणि बेडवर पडून रडू लागते. रडत असताना प्रियाचे लक्ष समोर जाते तर सोफ्यावर गुलाबाचा बुके असतो. प्रिया डोळ्यातलं पाणी पुसत उठून बसते. सोफ्याकडे जाऊन तो बुके बघत असते. प्रियाला त्यावर एक चीट दिसते. प्रिया ते घेऊन वाचते. मिस you Jaan, I love you so much. कोणी पाठवला असेल हा बुके? प्रिया विचार करत असते. तेवढ्यात तिच्या डोक्यात आरवचा विचार येतो. तसे प्रियाच्या हाताच्या मुठी आवळतात. आरव, आरवने तर हा बुके नसेल पाठवला. त्याच्यासोबत लग्न ठरल्यानंतर रोज तो मला बुके पाठवत होता. तोच तर नसेल? किती चांगला होता आरव. नेहमी मोठ्यांचा आदर करणारा. किती प्रेम करत होता माझ्यावर. त्याला माहीत असताना की माझं दुसऱ्या कोणावर प्रेम आहे. आरवचं आणि माझं लग्न झालं असतं तर त्याच्यासोबत तरी मी थोडी खुश राहिले असते. पण त्याच्यामुळेच माझी ही अवस्था आहे. काही न बोलता आरव लग्न मंडपातून निघून गेला का? आणि माझं अंशसोबत लग्न झालं. किती टोचून बोलतो अंश. मान्य आहे त्याचं माझ्यावर प्रेम नाही, पण माझा एवढा राग का करतो तो? प्रिया स्वतःशीच बोलत रडत असते. पण कोणत्याच प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नसते, कारण वेळच तिच्या प्रश्नांची उत्तरे देणार असते. प्रिया रडत रडत तशीच झोपी जाते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.